नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्त्यांची भव्य दंगल सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी स्थळ पुसनदी बांधाजवळ भव्य कुस्त्यांची दंगल होणार आहे. 10 लाख रुपयांची जंगी लूट या ठिकाणी होणार असून उद्घाटक ययाती भाऊ नाईक हे राहणार आहेत. पुसद शहरातील नामवंत व्यक्ती प्रमुख पाहुणे व विशेष अतिथी राहणार आहेत. काल शुक्रवारला विश्राम भवन पुसद येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये गणेश भिसे, अमोल साखरे, शिवाजी शिंदे, राजाराम काळे, गजानन जाधव, अवधूत कदम, स्वप्नील नागरे, प्रेम पोळ, ज्ञानेश्वर गादेकर, गणेश खोलगडे, रवी राय, अशोक बनसरे, जगदीश जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन भव्य kushti dangalची माहिती देऊन कुस्तीप्रेमी नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.